नाशिक ॲथलेटिक्स फाउंडेशन आयोजित तिसऱ्या राज्यस्तरीय ॲथलेटिक्स स्पर्धा-2025 बाबत पत्रकार परिषद. अध्यक्ष डॉक्टर मुस्तफा टोपीवाला. 26 व 27 एप्रिल रोजी महाराष्ट्र पोलीस अकादमी, नाशिक येथील सिंथेटिक ट्रॅकवर नाशिक ॲथलेटिक्स फाउंडेशन आयोजित तिसऱ्या राज्यस्तरीय ॲथलेटिक्स स्पर्धा-2025 संपन्न होणार आहे. या स्पर्धेत 6 ते 18 वयोगटांसह खुल्या गटातील स्पर्धक सहभागी होणार असून राज्यभरातून अनेक जिल्ह्यांतून स्पर्धकांनी नोंदणी केली आहे. ग्रामीण व शहरी भागातील खेळाडूंना संधी व प्रोत्साहन देण्याच्या हेतूने आणि राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू घडवण्याच्या उद्देशाने ही स्पर्धा आयोजित केली जाते. यात रनिंग, जम्पिंग व थ्रोईंग या क्रीडा प्रकारांचा समावेश आहे, अशी माहिती नाशिक ॲथलेटिक्स फाउंडेशनचे उपाध्यक्ष श्री हिरालाल लोथे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित आंतरराष्ट्रीय धावपटू सुप्रिया तेवितिया यांनी आपल्या खेळातील प्रवास व अडचणी शेअर करत खेळाडूंना प्रेरणादायी मार्गदर्शन केले. त्यांनी म्हटले की आज आधुनिक सुविधांमुळे खेळाडूंना संधी व व्यासपीठ अधिक चांगल्या पद्धतीने उपलब्ध आहे. न्यू ग्रेस अकादमीचे चेअरमॅन राजेंद्र वानखेडे यांनी आयोजकांचं कौतुक करत शुभेच्छा दिल्या. त्यांनी पत्रकारांना संबोधित करत सांगितले की आज प्रसारमाध्यमे व सोशल मीडिया खेळाडूंच्या यशाच्या प्रचारासाठी महत्वाची भूमिका बजावत आहेत. सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीचे चेअरमॅन श्री प्रसाद मुखेकर यांनी देखील आपल्या शुभेच्छा देत नाशिक ॲथलेटिक्स फाउंडेशनच्या कार्याचं कौतुक केले. पत्रकार परिषदेत राजेंद्र वानखेडे, सुप्रिया तेवितिया, हिरालाल लोथे, मंगेश राऊत व व्यासपीठावरील इतर मान्यवरांच्या हस्ते विजयी व सहभागी खेळाडूंना दिल्या जाणाऱ्या ट्रॉफी, मेडल्स, प्रमाणपत्र, टी शर्ट, सायकल यांचं प्रतिकात्मक अनावरण करण्यात आले. एनएएफचे सचिव श्री मंगेश राऊत हे स्वतः एक खेळाडू असून त्यांनी या स्पर्धा आयोजनासाठी आपला अनुभव पणाला लावलाय. ही स्पर्धा भविष्यातील आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. तर स्पर्धा यशस्वी होण्यासाठी नाशिक ॲथलेटिक्स फाउंडेशनचे पदाधिकारी व सदस्य यांचे विशेष योगदान लाभले असून त्यामध्ये डॉक्टर मुस्तफा टोपीवाला अध्यक्ष, हिरालाल लोथे उपाध्यक्ष, मंगेश राऊत सचिव, नलिनी कड, मनोहर भावनाथ, राजेंद्र शिंदे, शैला घुले, राहुल पिंगळे, दत्ता शिंदे, गौरव लोणारे, दीपाली निकम याशिवाय पोलीस प्रशासन, जिल्हा प्रशासन, क्रीडा विभाग, सामाजिक संस्था, राजकीय सामाजिक कार्यकर्ते, अधिकारी व कर्मचारी यांचंही मोलाचं सहकार्य लाभलंय. पत्रकार परिषदेस प्रास्ताविक श्री मंगेश राऊत यांनी केले, तर समारोप श्री मनोहर भावनाथ यांनी केलाय.
परिषदेच्या निमित्ताने उपस्थित असलेले सर्व वर्तमानपत्राचे सर्व संपादक किंवा वार्ताहर असतील, यांचं मी मनापासून स्वागत करतो.
आजचा हा जो दिवस आहे, तर आज ही पत्रकार परिषद घेण्यामागे थोडासा उशीर झाला असं मी थोडंसं म्हणेन, कारण की कसं आहे की तुमच्या माध्यमातून ही गोष्ट जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचली असती असं माझं स्पष्ट मत आहे. कारण एकमेव साधन आहे सध्याच्या याच्यामध्ये की वर्तमानपत्र आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून आपण खूप चांगला संदेश पूर्ण कम्युनिटीला, सोसायटीला देत असतो आणि हे अतिशय सोशल काम आहे. आणि याच्यामध्ये जास्तीत जास्त नाशिक ॲथलेटिक फाउंडेशनने जो उपक्रम राबवलेला आहे अतिशय स्तुत्य आहे. अशा गोष्टी बऱ्याच वेळेला आर्थिक लाभातनं केल्या जातात, परंतु यांचा निव्वळ आणि निव्वळ हेतू एक चांगले खेळाडू घडवणे हा आहे. त्यामुळे मला अतिशय आनंद होतो की त्यांनी मला आज या कार्यक्रमासाठी बोलवलं, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि आभारही मानतो. परंतु
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.